Yes, welcome to the new lecture of the Swarajya Academy. आणि तुम्ही बघताय तुमच्या लाडक्या सावंत सरांना केमिस्ट्री सोबत. पुन्हा एकदा आपल्या केमिस्ट्रीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरायचं नाहीये. आज आपण बघणार आहे Effective Nuclear Charge आणि त्यासाठी मी तुम्हाला जगाचा रूल सांगितला. जगात कुठेही गेला तरी जे सॉलिड लिक्विड गॅस बनलेला आहे बाळांनो, ते सॉलिड लिक्विड गॅस कशानं बनलंय? Tiny particle. कशानं? Tiny particle. Tiny particle कोण आहे पोरांनो? Name. What is name? N for, A for, M for, E for. आता मला सांगा, कोणताही ॲटोम, कोणत्याही ॲटोमची स्टॅबिलिटी ही कशावर असते? त्याच्या बेसिक स्ट्रक्चर ऑफ ॲटोम वर. मग ॲटोमचं स्ट्रक्चर कसं असतं? सेंटरला कोण असतो? न्यूक्लियस. न्यूक्लियस कशानं बनलाय रे? न्यूक्लियस कशानं बनलाय? Proton plus neutron. याचा अर्थ न्यूक्लियस मध्ये फक्त आणि फक्त कुठला चार्ज प्रेझेंट आहे? पॉझिटिव्ह चार्ज प्रेझेंट आहे. म्हणजे न्यूक्लियस हा पॉझिटिव्ह चार्जनच बनलेला असतो. न्यूक्लियस हा कुठल्या चार्जनं बनलेला असतो? Positive charge. आणि पॉझिटिव्ह चार्जनं बनलेला न्यूक्लियस तो काय करतो? जेवढे प्रोटॉन आतमध्ये तेवढेच इलेक्ट्रॉन स्वतःकडे काय करतो? अट्रॅक्ट. काय करतो? अट्रॅक्ट. आणि जेवढा इलेक्ट्रॉन अट्रॅक्ट करेल त्याला आपण काय म्हणतो? न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉनच्या मधल्या फोर्सला आपण काय म्हणतो? फोर्स ऑफ फोर्स ऑफ शाबाश, फोर्स ऑफ अट्रॅक्शन. मग हा कॉन्सेप्ट या ॲटोमला स्टॅबिलिटी देण्यासाठी इलेक्ट्रॉन मॅटर करतो. ॲटोमला स्टॅबिलिटी देण्यासाठी कोण मॅटर करतो? इलेक्ट्रॉन. आणि इलेक्ट्रॉन स्टॅबिलिटी ॲटोमला कशी देतो हे सांगणारा कॉन्सेप्ट म्हणजे झेड इफेक्ट. कुठला इफेक्ट? झेड इफेक्ट म्हणजेच येस, Effective Nuclear Charge. आणि यासाठी हे बेसिक स्ट्रक्चर आपण शिकताना इकडे डायग्राम ड्रॉ केले बघा. या साईडला बघा, या साईडला तुम्हाला एक सेंटरला न्यूक्लियस दिसतोय आणि बारा इलेक्ट्रॉन ड्रॉ केलेले दिसतात. मी बारा इलेक्ट्रॉन साठी पहिली शेल मी के दिले, दुसरी एल दिले, तिसरी एम दिले. जर तुम्ही बारा इलेक्ट्रॉन बघाल तर पहिल्या शेलमध्ये के च्या दोन टाकलेत, एल च्या आठ टाकलेत आणि एम च्या शेलमध्ये किती इलेक्ट्रॉन टाकलेत? दोन. म्हणजे दोन आठ दहा आणि बाहेरचे दोन बारा. कळलं का? शेवटचे दोन आहेत, त्या शेवटची शेल आली म्हणून त्याला आपण आउटर मोस्ट शेल म्हणले, कारण शेवटचे दोन इलेक्ट्रॉन एम शेल मध्ये एंटर करतायत. कळलं का? सो त्याला आउटर मोस्ट शेल किंवा व्हॅलन्स शेल असं देखील आपण म्हणू शकतो. मग बारा इलेक्ट्रॉन जर हा न्यूक्लियस अट्रॅक्ट करत असेल तर शंभर टक्के पोरांनो मला सांगा आतमध्ये प्रोटॉन किती असणार आहेत? बाराच proton. Exactly, very good. Comment box मध्ये टाईप करायचंय किती प्रोटॉन असणार आहेत? बाराच प्रोटॉन असणार आहेत. शंभर टक्के ज्यावेळेस बारा प्रोटॉन तो स्वतःमध्ये न्यूक्लियस मध्ये ठेवून आहे ना, म्हणून तो बारा इलेक्ट्रॉन स्वतःकडे अट्रॅक्ट करतोय. आता बारा हा ॲटॉमिक नंबर तुमचा सिम्पली कोणाचा आहे? मॅग्नेशियमचा आहे. बाळांनो लक्षात ठेवा, जो पॉझिटिव्ह न्यूक्लिअर चार्ज जो दिसतोय हा मधला, हा पॉझिटिव्ह न्यूक्लिअर चार्ज जो दिसतोय मधला, हा पॉझिटिव्ह न्यूक्लिअर चार्ज. मला सांगा पहिले दोन इलेक्ट्रॉन के शेल मध्ये, म्हणजे तेवढं डिस्टन्स जर तुम्ही मेजर केलं, तर त्यापेक्षा जास्त डिस्टन्स पुढच्या शेलवाल्याच्या इलेक्ट्रॉन सोबत आहे, बरोबर आहे का? आणि त्याच्यापेक्षा जास्त डिस्टन्स तिसऱ्या शेलमध्ये. म्हणजे तुम्ही काय प्रेडिक्ट केलं, कुठलाही लक्षात घ्या, डिस्टन्स फ्रॉम the positive म्हणजे काय, distance from the nucleus. Positive म्हणजे काय, distance from the nucleus. Nucleus म्हणजेच पॉझिटिव्ह म्हणजेच प्रोटॉन म्हणू शकता बाळांनो तुम्ही. ते के पस के डिस्टन्स, के पर्यंतचं डिस्टन्स एकदम कमी असतं, एलचं डिस्टन्स थोडं वाढतं, नंतर एम अजून आणि एन तर अजूनच वाढतं. म्हणजे डिस्टन्सच्या बाबतीत जर तुम्ही सांगायचं म्हणलं तर एक साधी गोष्ट सांगू शकता, न्यूक्लियस पासून के एल एम एन जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं डिस्टन्स काय होत जातं, वाढतं. आणि डिस्टन्स वाढलं की शंभर टक्के अट्रॅक्शन काय राहणार आहे, कमी राहणार आहे. काय राहणार आहे, कमी राहणार आहे. म्हणून आपण एक मेजर फॉर्म्युला, ज्याला फाय स्टार रेटिंग देतोय मी, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, आपण एक मेजर फॉर्म्युला बनवला, distance is inversely proportional to the force of attraction. जेवढं अट्रॅक्शन वाढेल तेवढं डिस्टन्स कमी असणार आणि जेवढं अट्रॅक्शन कमी होईल तेवढं डिस्टन्स वाढलेलं असणार. Everybody understand? लक्षात आलं का? हा बेसिक कॉन्सेप्ट शिकला तर effective nuclear charge अवघड वाटणारच नाही. म्हणून लक्षात ठेवा, कुठलाही कॉन्सेप्ट शिकायच्या आधी त्याचा बेस धरायला लागतो. समजलं का? असेच भारी भारी लेक्चर आपल्याला परत परत येत राहणार आहे. तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही काय करायचंय, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर. चलो, thank you so much.